हे शक्य कसं केलं आपल्या राजांनी? या राजांनी प्लॅनिंग केली, व्यवस्थापन केलं. राजाला जगाच्या इतिहासात निव्वळच व्यवस्थापनाचा जनक म्हणत नाही. या घटनेचं व्यवस्थापन राजांनी कसं केलं मी तुम्हाला सांगतो. हा प्रसंग खूप मोठ्या प्रमाणात जागतिक विद्यापीठांमध्ये शिकवला जातो. यावर बरेच लोक PhD करतात. अनालिसिस काय आहे घटनेचं? राजांनी ठरवून ठेवलेलं आहे, अफजल खान, मी या अफजल खानासोबत सरळ सरळ उघड्या मैदानात युद्ध करणार नाही. अफजल खान, शिवा शिवा वो तो क्या पहाड़ का चूहा, मैं लाऊंगा शिवा को, उसे तो मैं पैरों के तले दबाऊंगा, घसीट के लाऊंगा मैं अफजल खान. That is called over confidence. हा अफजल खान एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला कोण आहेत? आमचे छत्रपती शिवाजी महाराज. ही मातृभूमी माझी आहे, ही मातृपुत्र माझी आहे, हिची सेवा करणं माझी जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, मी सेवा करण्यासाठी तयार आहे. या विचाराचे शिवाजी महाराज एका बाजूला आहेत आणि या दोघांची भेट होणार आहे. भेटीचा दिवस ठरलेला आहे 10 नोव्हेंबर 1659 दुपारी 2 वाजता किल्ले प्रतापगड. हा भेटीचा दिवस सुद्धा उगवलेला आहे. सकाळी सकाळी महाराज उभे आहेत, मा जिजाऊंचं स्मरण केलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि भेटीसाठी जात आहे. दुपारी 2 वाजता भेट आहे. भेटीची तयारी कशी असते पहा. आपल्या जीवनात संकट आलं तर आपण कशी तयारी करतो हे शिकायचं. राजाच्या जीवनात संकट आलं, राजाने तयारी कशी केली पहा. डोक्यावर झिरो टोप आहे, अंगामध्ये चिलखत आहे, त्यावर अंगवस्त्र आहे, कमरेला शेला आहे, शेल्यात बिचवा आहे. जगातली सर्वात मोठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग काय वापरली माहिती आहे राजांनी? अंगठा, करंगडी आणि तर्जनी या दोन्हीच्या मध्ये राजांनी अंगठ्या घातलेल्या आहेत. ह्या फक्त बाहेरून अंगठ्या बघतात, मधातून नाही. बुद्धीचा वापर आहे. राजांनी बुद्धीचा वापर केला. ह्या फक्त बाहेरून अंगठ्या होतात, ह्या अंगठ्या नाहीयेत. मधात 3 इंची लोखंडाची पट्टी आहे आणि त्यावर 4 हिंस्र असे वाघनखे आहेत. एवढे धारदार आहे की सरळ सरळ पोटात जातील, बाहेर येतील ती आतडे घेऊनच. ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे. जगाच्या इतिहासात एवढं शस्त्र वापरलंच नाही हो कोणी. आमचे राजे म्हणजे नाविन्यतेचा कळस आहे. The man of inventor, the innovation म्हणतात. नाविन्यता आहे आमच्या राजांमध्ये, नवीन नवीन गोष्टी आहेत. या जगाच्या इतिहासाला अशा अशा राजांनी गोष्ट दिल्यात ना, ज्या अगोदर इतिहासात घडल्या नाहीत आणि घडणार सुद्धा नाही. वाघनख्यांचा पहिला वापर महाराजांनी केला आणि भेटीचा दिवस ठरलेला आहे. राजांनी ठरवलं की मला कोणत्याही पद्धतीचं उघड उघड युद्ध करायचं नाही. What I want to do, I have to use my highly intellectual mind. जगातील सर्वोत्तम बुद्धिमत्ता मला वापरायची आहे. राजाने ठरवलं की असं काही केलं पाहिजे जेणेकरून अफजल खान सुद्धा प्रतापगडावर आला तर उघड उघड युद्ध नको. मग काय करायचं? काय केलं म्हणजे अफजल खान सुद्धा प्रतापगडावर? राजांनी खलिता तयार केला, खलित्याचा मसुदा तयार केला आणि राजे त्या मसुद्यात काय लिहितात? अफजल खान, अफजल खान, आप हमसे उम्र में बड़े, हमारे दादा महाराज की उम्र से आपसे लड़ाई कैसी, मैं तो तह करना चाहता हूं, आप ही प्रतापगढ़ क्यों ना आए?
हा खलिता वाचला अफजल खानाने. खुश अफजल खान खुश झाला. डर गया, डर गया, वो शिवा डर गया मेरी शान शौकत और ताकत देखकर. That is called over confidence. आणि अफजल खान खुश झाला आणि स्वतः प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्यासाठी निघाला. कोणत्याही पद्धतीचा विचार नाही, अलर्टनेस नाहीये. आणि राजाचा अलर्टनेस पहा, कोणत्याही प्रकारचा बुद्धीचा वापरच नाहीये. आणि राजाने तर जगातील सर्वोत्तम बुद्धिमत्ता वापरलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आला त्याच दिवशी महाराज अर्ध युद्ध जिंकलेच होते. कारण यामध्ये महाराजांचा ड्राफ्ट तयार होता, प्लॅनिंग होता. तू सोचता था जंग खुले मैदान की, तू सोचता था जंग खुले मैदान की, मराठों के कत्ले आम की, दौड़ा दारू और तोपों की, मगर जिस दिन तुझे शिवा ने प्रतापगढ़ बुलाया उसी दिन तेरी ये कोशिश नाकामयाब की, जंग खुले मैदान की, मराठों के कत्ले आम की. ज्या दिवशी महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवलं त्याच दिवशी राजे अर्ध युद्ध तर जिंकलेच होते. भेटीचा दिवस उजळला. अगोदरच शामियानात अगोदरच अफजल खान बसलेला आहे. महाराज गडाशी गेलेले आहेत. शामियानाच्या दारापाशी राजे उभं टाकलेले आहेत. महाराजांना पाहून अफजल खान उठलेला आहे. तो अफजल खान महाराजांना पाहून उठलेला आहे. जो अफजल खान महाराजांना संपवण्यासाठी आला होता, हत्या करण्यासाठी आला होता, स्वराज्याचं पारतंत्र्य देण्यासाठी आला होता. आणि अफजल खान महाराजांना पाहून बोलतोय, शिवाजी आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. राजांनी ओळखून घेतलं, अफजल खान मला बोलवतोय. अरे ज्या अफजल खानाने माझे थोरले बंधू संभाजीराजे शहाजीराजे भोसले यांची हत्या केली होती, अरे तो अफजल खान महाराजांना बोलवत होता. ज्या अफजल खानाने महाराजांचे पिता शहाजीराजे भोसले यांना भर झोपेत अर्ध्या झोपेत अटक केली होती, अरे तो अफजल खान महाराजांना बोलवत होता. ज्या अफजल खानाने शहाजीराजेच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या होत्या, जिजाऊ पुत्र सावधान झाले. अलर्टनेस पहा. महाराजांनी ओळखून घेतलं की याला तर आता सोडायचाच नाही. प्लॅनिंग तयार आहे. राजगडावर मासाहेब जिजाऊ फौज घेऊन तयार आहेत. शिवबा, तुझ्या हातून जर अफजल खान वाचला तर मी माझी फौज सज्ज ठेवते. कर्नाटकात शहाजी राजे फौज घेऊन तयार आहे. तुमच्या दोघांच्याही हातून हा अफजल वाचला तर मी याला परत जाऊ देणार नाही महाराष्ट्राच्या बाहेर. That is called planning, strategy. हे योजना आहे. आणि नंतर महाराजांची आणि अफजल खानाची भेट झाली. 10 हत्तीचं बळ असणारा अफजल खान, त्याची उंची 6 फूट आणि महाराजांची 5.6. हा शस्त्र का निवडलं महाराजांनी? वाघनखेच का निवडले? सरळ सरळ तलवार का नको? कारण महाराजांची उंची कमी आहे, 5.6 आहे आणि तो 6 फूट आहे. त्यामुळे महाराजांनी असं काहीतरी शस्त्र निवडलं की जेणेकरून वार आपला त्याच्या पोटात झाला पाहिजे, त्याच्या छातीवर किंवा पाठीवर नको. त्यामुळे महाराजांनी हे वाघनख निवडले आणि महाराजांनी खानाला आलिंगन दिलं.
काही कळायच्या क्षणार्धाच्या आत 10 हत्तीचं बळ असणाऱ्या खानानं महाराजांच्या डाव्या बगलानं चिंगल काढलं आणि एक घाव पिचव्याचा महाराजांच्या डाव्या बगलात केला. खुश झाला. कदाचित त्याला असंही वाटलं असेल, मर गया शिवा, मर गया, अब इसी सारी सल्तनत मेरी, सारे किले मेरे, मर गया ये शिवा. पण तेवढ्यात काही सेकंदामध्ये जिजाऊ पुत्र छत्रपती शिवाजी महाराज सावधान झाले. मासाहेब जिजाऊंचे शब्द त्यांच्या कानात आले, शिवा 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 माझ्या लेकरा, तू माझा श्वास आहे शिवा, तू माझा विश्वास आहे शिवा, तू माझा ध्यास आहे शिवा, मला माहित आहे तुझ्या हातून तो खान मारल्याच जाईल. ही मातेची प्रेरणा असते, ही प्रेरणा लेकराला दिली पाहिजे. संकटात मातेनं एवढं खंबीर लेकराच्या पाठीमागं उभं टाकलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानात हे शब्द उमटले. मासाहेब जिजाऊंचे आणि राजे सावध झाले. हातामध्ये तर वाघनखे होते. राजांनी एक जबरदस्त घाव खानाच्या पोटात गेला. टराटरा करून ती वाघनखे आत शिरली, बाहेर निघाली ती आतडे घेऊनच. 10 हत्तीचं बळ असणारा अफजल खान महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी वाघ नख्यांनी फाडला. आणि जगाच्या पहिल्या 10 लढायांमध्ये महाराजांच्या या लढाईचा उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच, मुघल, आदिलशाही, प्रत्येकाला प्रश्न पडला, अरे क्या कौन है ये शिवा? अरे हम लोग तो तलवार से मारते हैं, तोपों से मारते हैं, क्या है ये बाघ का बच्चा तो नहीं वाघ नखों से फाड़ा? दिल्लीच्या औरंगजेबाला प्रश्न पडला, अरे असं कधी कोणी मारतंय का? वाघ नख्यांनी बाहेर म्हणे कोथळा काढला.